Avchitwadi.
Deputy, काय भानगड, तुमचा चेहरा लईच काळवंडलाय.
हा अरे बाबा दोन तीन दिवस उन्हात काम झालं ना.
दोन तीन दिवस उन्हात काय केलं तुम्ही असं?
ब्लॉक बसले, प्युअर ब्लॉक.
म्हणजे पुढच्या अंगणात का काय?
अंगणात सगळं साईडने चारी साईडने ब्लॉक टाकले भाऊ, जरा घराला शोभा आली त्याच्यामुळं.
अहो उक्त द्यायचं कशाला, घरी कुठं नाही करायचे तुम्ही.
अरे दादा ते सगळं कॉन्ट्रॅक्टच होतं. आपले वैभव शेठ बेरड आहेत ना, त्यांचा प्युअर ब्लॉकचा कारखाना नाही का मेकरी फाट्याच्या खाली, त्यांच्याकडे एक नंबर ब्लॉक भेटते, त्यांच्याकडूनच घेतले.
हा मला माहिती आहे ना, हा तिथं पुलाजवळ.
वैभव शेटनेच माणसं पाठवली होती.
बर,
पण काय झालं आता आम्हाला हवस मागं थांबायची, इथं उकरा तिथं उकरा, गेला दिवस त्याच्यामध्ये.
मला मला चांगलं माहिती आहे ना, बारीक सारीक इथं सांद राहिली रे, आर तिथं थोडं वर घे, या डिझाईन चुकली.
मला वैभव शेट बी खावले, deputy कशाला मागं उभं राहायचं. पण आता काय करतो, आपल्याला सवय ते नाही.
नाही, आपलं काम चांगलं झालं पाहिजे म्हणून आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे.
काम चांगलं केलं, हा सवय असते तेवढं आहे.
पण कसं असतं deputy, त्या मजुरांना सवय असते उन्हाची, आपल्याला नाही ना सवय बाहेर उन्हात उभं राहायची.
आता तेच गोळ झालाय, कामात सवय नाही राहिली. तरी त्याच्या आल्याने सोयाबीन काढलं म्हणून बरं झालं. तेच तर मळणी यंत्रात मला काढायला दुपार झाली.
हो, तुम्हाला कळलं का शाळेचं?
काय
शाळेचा हात गेला ना मळणी यंत्रात.
कोणाच्या
सदाभाऊ तो सोयाबीन काढीत होता, झाले तीन दिवस.
कधी आल्या म्हणूनच जाल्या दिसलं नाही. मी म्हणलो, जाल्या दोन तीन दिवसापासून कसा दिसना, आणि मग मला कसं काय माहित नाही झालं कडे.
हो, नेमकं उजवा हातच गेला ना.
मग किती फोटो गेले?
या चारी बोट आहेत ना, त्याच्या एका बोटाला इथं फ्रॅक्चर झाले आणि एक बोट तर अर्धच गेली.
अरे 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 अवघड झालं भाऊ.
त्याच्यामुळे तो बहुतेक दिसला नाही गावात.
म्हणूनच चार पाच दिवस झाले दिसला नाही कडे.
त्या पाहाला झाल्या हे
मग दोन चार दिवस मी बाहेर पडलो नाही. बस झालो.
बरं आहे का रे?
अरे चांगलंच प्लॅ हे केलंय रे.
ठणकत थोडं.
हा ना, होईल
किती किती बोट आहेत कोणी खाल्ले?
खाल्ले तीन बोट. अहो खाल्ले नाही, खालची हाताचे बोट तीन.
असं म्हणना, खालचे तीन बोट म्हणना.
लय.
तुम्ही चहा सुसती राव deputy, तुम्हाला माय एवढं दुखत आहे.
अरे चाष्टा नाही करीत, मला आत्ता माहीत झालं. दोन तीन दिवस मी बी बाहेर पडलो नाही या कामाधामानी.
त्यांच्या ते पेलिक ब्लॉकचं काम केलं आणि ते नाही, त्यामुळे त्यांना माहीतच नाही. आता विषय निघाला तेव्हा तेव्हा मी त्यांना सांगितलं.
आत्ता विषय निघाला, नाही तर मी तुला भेटायला आला असतो. आणि मग कोणाचं सदाभाऊचं करत होता का?
अहो साधा भाऊ साधा भाऊ सोयाबीन टाकायला मी कसं आहे रागात टाकता टाकता माझ्या हात गेला deputy साटक्यात.
हा हा
तिच्या ब्लेड होतं का सार फ्रॅक्चर झालं.
झाल्या असे काम आहे ना, तो एकुल पाहिजे. असे काम जरा नीट करीत जायचे. आणि याचं कसं आहे माहिती आहे का, याला फुगून दिला, याला शंभर टक्के सदाभाऊनी फुगून दिला असणार.
नाईन्टी लावून आला असणार रे. हम्म,
नाही
आणि सदाभाऊनी फुगून दिला का येऊनच तर घर बोट नाही हात घालीन.
अ साधा भाऊ विषय काय मला फुगून देते काय साधा भाऊ?
हा वाचलाच ते.
मग
नाही नाही, साधा भाऊ सारखा माणूस नाही श्याम्या. माझ्या बोटाला लागलेलं बघितलं का त्यांचं जीव आहे ना लगेच तू तू तुटला.
हम्म
तुला सांगतो श्याम्या, लगेच गाडी बोडिली, चार चाकी डायरेक्ट स्कॉर्पिओ त्यांच्या जावायची लगेच बोलवली का लगेच मला त्या गाडीत टाकलो.
हम्म हा हा हा
तुम्हाला सांगतो deputy दवाखान्यात घेऊन गेले.
हम्म
अहो घरचे माणसं एवढी माया नाही लावली तेवढी साधा भाऊनी मला माया लावली माहिती आहे का तुम्हाला. गेले माया हात हात धरला, डॉक्टर पुढं ठेवला, म्हणजे जाल्या तू अजिबात घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे ना खंबीर कायम हात नीट होईपर्यंत राहीन.
हम्म
तुम्हाला सांगतो पट्टी बिट्टी केली, तिथलं बिल झालं तीन हजार रुपये, तीन हजार
हम्म
बाबू.
लगेच दिलं साधा भाऊनी.
होय.
आणि गोळ्या बिळ्या मेडिकलचं सगळं घेतलं, औषधं गोळ्या तेच मला लगेच म्हणजे डॉक्टरनी सांगितलं आज त्याला गोळ्या द्या नाही का ठांकायच्या, मग त्याचा हात राहीन.
हम्म
साधा भाऊनी लगेच मला पुढं आले का ते आपलं धाबा नाही का मस्त तिथं जेवायला भेटत.
हम्म
तुम्हाला सांगतो साधा भाऊनी मला आहे ना एवढी भूक लागलेली होती, साधा भाऊला लगेच कळली जाल्याला भूक बी लागली असेल, मग लगेच नेलं मला हॉटेलमध्ये. तुला सांगतो मस्त डाळ तडका, वरून जिरा राईस नाही का जिरा राईस, म्हणले तू काय आता भाकर खाऊ नको, तुला आहे
हम्म
हम्म
ना डॉक्टरनी सांगितले फक्त जिरा राईस आणि हे खा. वरून खायला प्यायला घातलं वरून.
म्हणजे हाताने भरवलं का तू आता?
हा हाताने मला खाता कुठे येत होतं. तुम्हाला सांगतो माय बायको सुद्धा भरीत नाही, पण साधा भावनी असं धरलं बरं का
हा
हम्म
आणि हाताने मला घास घातला. वो
किती दिवस डॉक्टर म्हणले किती दिवस नीट होईल ते?
पाच सहा महिन्यांनी. आणि परत पाच मला ते वाट लावता काय आणले माहिती की साधा भाऊ हे जर आल्या तुला दोन हजार खर्चायला, परत वरून दोन हजार बी दिले मला.
हा ना, लईच पैसे दिले तुला.
हा
होय.
हम्म ते लय जीव लावला पण सदा भाऊने राव, आहे ना?
साधा भाऊचा नाद नाही करायचा गावात, साधा भाऊ सारखा माणूसच नाही.
हम्म सदा भाऊ
मला
हम्म
सारखा माणूस नाही.
लागले कळलं बरं का, लागले
हा ना. किती बो बोट किती येत
बोट खाल्ली तीन येत ना
आणि डॉक्टर कधी नीट होईल म्हणले?
पाच सहा महिने म्हणलो ना तुम्हाला deputy.
मग पाच सहा महिने काम नाही करता येत तुला आता?
हो परत म्हणले आराम कर, डॉक्टर म्हणले आराम कर तू बाहेर काय जाऊ नको.
हम्म
आता काय मला काम कुठं करता येईल वय, मला याला गेलं तरी हे करता येत नाही deputy.
हम्म अरे अरे आता धुवायचे आणि खायचे दोन्ही वांदे झाले. काम जर केलं नाही तर पैसे भेटा नाही श्याम्या. पण मला एक कळत नाही, सदा भाऊला एवढं कसं कळू नाही? एवढा माणूस आपल्याकरता जीव तोडून काम करत होता, एवढा मशनी हातमध्ये हात घातला, तीन हजार रुपये दवाखान्याच ठीक आहे, पण दोन हजार रुपयाचे चार महिने जातील कसे?
हा खरं ना झाल्या, दोन हजार रुपये
काय खरंय
चार दोन हजार रुपयाचे चार महिने कसे काढतील?
काय पुरते तुला?
उलट याला आता पोषक खावा लागल, हा अंडे, चिकन, म्हणून ते बोटाचे हाड लागते लवकर.
पाया सूप, अंडे, हा
म्हणजे माय बोकडाचे पाय खावा लागते का मला?
आणि दोन हजार हा अरे दादा हाड तसं जुळूनच येणार नाही, गावावरून अंडे खावा लागतील.
मग
मला
मला सांग, हे नुसतं गोळ्यांनी बोलत, गोळ्यांनी ठणक राहील.
अहो खरे deputy, मला मटण चटण खावं लागन. त्या दिवशी मी एक किलो मटण आणलं दोन कोण खाल्लंय हजार काहीच नाही.
दोन हजारातले किती गेले मग? आता किती राहिले बघा.
दुसऱ्याची परत हजार गेली.
म्हणूनच काय नाही राहिलं. मला सांग कसं रे चार महिने जायचे याचे?
deputy मला सांगा तुम्ही, दिवसाला हजार रुपये जर म्हणलं खर्च याचा, हा तर महिन्याची झाली तीस हजार.
हा
पण जाऊ द्या तीस सोडून द्या, पाचशे का महिना जर खर्च धरला तर प तिचा प पंधरा हजार महिना, पंधरा चोक साठ सत्तर हजार रुपये पाहिजे deputy त्याला खर्चायला.
अरे दादा साठ सत्तर हजार घालला, आपण एवढे मोठे आहेत का? गोरगरिबीच्या मानाने अंडे फांडे जरी खाल्ले, तुला महिन्याला किती रुपये पगार समजा तुम्ही किती कमी तो सतरा हजार तर कमी असशील.
हा
हा मग आठ हजार रुपये
आठ हजार रुपये महिना दर, हा आठ हजार त्याचं घर चलत. आठ चोक बत्तीस, चार महिने जर प्लॅस्टरच काढायचं नाही तर बत्तीस हजार रुपये नको का खर्चायला?
झाल्या बरोबर आहे deputy म्हणते ते. तू ये ना सदा भाऊला सांग म्हणाव भाऊ असं कसं जमन, आता मी तुमच्या इथं माझा हात गेलाय, तुम्ही खर्च केला मान्य आहे मला, पण आता मग पुढचं काय, चार महिने मी काय करू, कोणाच्या तोंडाकडे पाहू?
तुला सांग तुला सांगू का जाल्या, नुसतं मायानी पोट भरत नाही. दादा भावाने तुला अंजारलं गोंजारलं, पण मला सांगतील तो पोट भरन का?
हा नाही नाही कसं शक्य,
कोणाच्या तिथं हात गेलाय तो?
सदा भाऊची ती
मग मला सांग चार महिने कोणी सांभाळायला पाहिजे?
त्यांनीच.
आलं हे बरं आहे बा.
हा
तू आता माया लावली ते म्हणे ना वर वर माया का काहीतरी तसंच झालं.
हे बघ जाल्या, तुला आहे ना तू हे भोळा सांग बर का, तुला लोक बनितेन तसे बनितेत.
हा
काय मला सांगायचं, शरीराचा आवय तुटलाय, सदा भाऊला सांगायचं मला बाबा चार महिने काम होणार नाही.
सोपं नाही.
सदा भाऊला बी कळायला पाहिजे होतं, मनाने द्यायला पाहिजे होते, वीस एक हजार रुपये द्यायला पाहिजे.
काय काय पाहिजे स्वतःला काय मनाने त्यांनी वीस हजार रुपये लगे आता देतो बा, परत दोन महिन्याने वीस हजार देतो आणि असं भागाभागी करायला पाहिजे तू.
नंतर कोणतं याला घातला दाल तडका जिरा राईस खाऊ, तेवढ्यातच खुश झाला यो.
अरे जाल्या दोन घास काय भरवले त्यांनी त्यातच खुश झाला तू. अरे पुढची काही जबाबदारी आहे का नाही त्यांची?
असं कसं दवाखान्याचा खर्च केला श्याम्या त्यांनी.
घे
हा तीन हजार दवाखान्यात खर्च केला, दोन हजाराचे पानं पुसले तोंडाला याच्या, आणि हे म्हणतो पाच हजारात पाच महिने काढायचे. अरे भाऊ तू विचार कर, पाच महिने कसा जगशील तू, काय खाशील तू?
आपण याच्या हिताचं सांगत नाही, ते सदा भाऊचा बाजू घेते. अरे दादा तू जर कामगार असता ना, कंपनीत बिंपनीत हात गेला असता ना तर तुला भरपाई भेटली असती.
एक घास काय घालला त्याने ते
लांबचं उदाहरण कशाला, या आमच्या एका पाहुण्याचा हात गेलता तर त्याला कंपनीनं थोडंफार महिन्याला पैसे चालू केले आणि हाताचा खर्च दिला आणि वरून काही पैसे बी दिले.
पगार चालू राहतो आणि पूर्ण भरपाई दिली जाते चार पाच महिन्याची. तुला खोटं वाटत असेल ना भाऊ, कोणाला चौकशी कर तू, भेटते का नाही पैसे म्हणून.
आणि तुला सांगतो श्याम्या, आता हे चार पाच महिने हाताला खर्च लागत, जर हातच गेला असता याचे खायचे आणि धुवायचे दोन्ही वादे झाले असते.
विषय काही
मग काय सदा भाऊ आला असता घरी धुवायला खायला?
अ deputy मग काय करायला पाहिजे म्या?
तुला सांग ना, आमचं काम होतं, सल्ला दिलाय आम्ही तुला बरं का. सदा भाऊला म्हणा भाऊ चार महिने मला बसून खाता येईल आणि माझे बोट जुळतेन, एवढा मला उदरनिर्वाहाचे पैसे दे.
बस आपलं दुसरं म्हणणंच काय, आपण त्यांच्याला चार पाच लाख मागवतो, गावातला प्रश्न आहे आपल्या.
हा
तुझा उदाहरण वहिनी एवढं फक्त माग त्यांना, आणि आमचं नाव सांगू नको, नाही तर ते परत म्हणते कुटाणा घातला येईनी.
हा तुला सांगू का, तुला सांगतो, तुला सल्ला दिलाय फुकाट, मी सल्ले द्यायचे लोकांना पैसे घेतो आम्ही, तुला फुकट सल्ला दिलाय.
तुझ्या भल्याचे म्हणून तुला सांगितलं. हा
आता तुला काय करायचं ते बघ. हा ह्यो हात वाकडा घेऊन जाय त्याच्यापाशी नागाबावानी आणि दाखव ह्यो नागाबाव घेऊन चार महिने खाऊ काय मी, जा.
जातो
आमचं नाव सांगू नको, हा नाही तर परत सल्ला देणार नाही.
नाही सांगणार.
जा चल.
बस तुला तू मग कसं करायचं तुला, पण सदा म्हणे असं वारं सोडायला नाहीच पाहिजे ना, सांगा बरं.
हा अरे शेवटी आपल्या गावातला माणूस आहे श्यामा.
मग मग तू कसा जगन मला सांगा ना तुम्ही.
अरे जालू, ए अरे काय करून घेतलं?
हा अरे लागलंय तेजेश भाऊ मला.
अरे पण बरं आहे का आता?
बरं आहे आता. मला तेजेश भाऊ, मला तुला एक विचारायचं होतं राव.
हम्म हम्म हम्म
जर एखाद्याचा कंपनी जर हात गेला म्हणजे तुटला तर त्याला कंपनी पैसे भरपाई देते होय, आणि जर मालक बी देतो का त्याचा?
हम्म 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 शंभर टक्के मिळतं सगळं. अरे बाबा, कामगार सुरक्षा कायदे आहेत आज एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून जे इम्प्लिमेंट झालेत ते.
असे काय देतो?
मग मग सगळं तुझं व्यवस्थित तुला पूर्ण बरं करून देणार ते प्रॉपर.
व्हायला तेजस भाऊ तू आले अभ्यास आहे राव.
पुण्यात काय मी गोट्या नाही खेळत, एमपीसीचा अभ्यास करतो ना.
मला माहित होतं तेजस भाऊ सांगू शकतो की या हात गेल्यावर काय भेटतं म्हणून.
बरोबर आहे.
<laughs>
बरं ऐक, व्यवस्थित काळजी घे आणि आता घरी आराम कर जरा.
आता काळजी लय भारी काळजीच घेणार आहे मी आता.
हा,
हाताचे हात खाली टेकिणार नाही.
आता घोळ करू नका, व्यवस्थित काळजी घे.
हा जाऊ का मग?
हा हा, जा व्यवस्थित.
अ जालू भाऊजी, काय हो एवढे उन्हातान्हाचं कुठे फिरता?
काय
घरी आराम करायचा ना तुम्ही.
आराम करता करता माझ्या डोक्यात आलं. बरं जाऊ दे Sugandha, मला तुला एक विचारायचं होतं.
काय काय विचारायचं?
जर कोणाकून जर लागलं तर त्यांच्याकडून भरपाई घ्यावा लागते का ग?
हा हा मग घ्यावंच लागते, कारण ते त्यांच्यामुळे लागलेलं असतं ना म्हणून.
हा मग त्यांच्या कामावर जर लागलं तरी घ्यावं लागते का?
मग घ्यावंच लागते. आता तुम्ही सांगा, आता त्या माणसाकडनं जर काही आपल्याला झालं असेल, आपल्याला दोन तीन महिने जर घरी राहायची वेळ आली, मग आपलं खायचं प्यायचं कसं?
हा
त्या माणसानेच खर्च करायचा तो सगळा.
अरे पण Sugandha त्या माणसाने नाही झालं, ते मसनीत झाले.
मग पण त्या माणसाच्या कामावर झालं ना, मग त्या माणसाकडनंच खर्च घ्यायचा, घ्यावाच लागतो तो.
हा कामावर झाले. हा कामावर झाले, बरोबर आहे, कामावर झाले.
हा अहो पण
काय
काही नाही, जा.
सदाभाऊ झाला का आवरून?
अरे
काय करता
अरे ते पिल्ल यायचेत ना पोल्ट्रीत, ब्रुडिंगला आहे ना कागद लागत आहेत खाली, पक्ष्यांच्या खाली, कोंबडीच पिल्लांना तू साव टाकावं लागत आहेत ते.
ते? जाऊ द्या मरू द्या, माय अवघड झाले ना.
मरू द्या काय तो काय अवघड झालं
काय अवघड झालं म्हणजे खायचं कसं म्या?
काय हाताने खायचं, या हात नाही का
अहो हात खायचा आहे का धुवायचा आहे हात?
आईला डोळ्याचा हात आहे मग. अरे पारूला सांगायचं ना चमच्यानी खाऊ घालीन, बायकोच्या हातचं लय असं इंटरेस्ट येतो ना. आमचं बी मंडळ कधी कधी आहे ना खाऊ घाली तर आपल्या, मी तर दोन घास जादाच खातो.
अहो मंडळी खायला घाली ती माझी, पण अहो मग आणायचा कसा आम्ही घरात खायला?
मग अरे दुकानात जायचं आता, श्याम या दुकानातून आणायचं आणि खायचं, त्याला काय.
अहो सदा भाऊ त्याला आणायसाठी पैसे लागतेत ना. आता मी कामाला जातोय का घरीच बसतोय ना?
तुला त्या दिवशी दोन हजार दिलते ना.
कोणते ते दोन हजार पुरत असतात काय सदा भाऊ?
काय
अहो ते टुचकीला सुद्धा पुरले नाही. त्या दिवशी मी एक किलो मटण आणलं तर संपून गेली.
दोन हजाराचं एक किलो मटण? तू काय गरुड बिरुड कापला होता का? काय मटण आणले? हत्तीचं मटण आहे काय?
अहो हत्तीचं नाही, बोकडाचं आणलं, बोकडाचं आणि वरून ते आलं ते त्याला लागत नाही का त्यात मिरची बिरची काही हळद.
हम्म नाही पुराय तुला. मग
मग काय, मग मला बाकी माहित नाही, ते मला पैसे पाहिजे मला.
कसले पैसे?
कसले म्हणजे मी महिन्याला आठ हजार रुपये कमायचो, ते पैसे पाहिजे मला.
आठ हजार कमवायचा आणि तुझा हात त्या मशीन मध्ये गेला, बोट गेले.
हा
मी हात धरून घातला होता का मशीन मध्ये? तुला म्हणलं होतं ना नाईन्टी नको लावू, वर मरत होत्या मशनीवर आणि खाली गेला हात तो.
मग मला माहित आहे का मशीन हात वडीन म्हणून.
तुला माहित नाही मशीन हातवर येते, तो मुंडका वाढायला पाहिजे होतं, हातावरच भागलं. तुला सांगितलं होतं जपून कर.
सदा भाऊ तुम्ही काय एवढं तापू नका बर का, माझा नवीन कायदा आहे अठ्ठेचाळीस एकोणीसचा.
अठ्ठेचाळीस एकोणीसचा, अठ्ठेचाळीस एकोणीस का एकोणीसशे अठ्ठेचाळीस?
हा एकोणीस अठ्ठेचाळीस ते काहीतरी आहे, तो कायदा बनलेला आहे मी.
हा कसला कायदा आहे तो?
कसला म्हणजे माय हात गेला का त्याची भरपाई द्यायची म्हणून.
हा का?
मग कोणता कायदा आहे म्हणजे या जाल्याने बनलेला कायदा आहे.
कोणता कायदा आहे असा? तो चुलीत घालतो कायदा, जाल्यानी बनवलेला कायदा आहे. कायद्याच्या गोष्टी मला नको सांगू.
तुम्हाला नको सांगू म्हणजे अहो मी कमवायचो आठ हजार रुपये कमवायचो महिन्याला, माहिती आहे का आठ हजार. आणि तुम्ही सांगा मला किती महिने बसून खावा लागेल सांगा.
तू मग बारा महिने खाशील बसून काय?
डॉक्टरचं ऐकलं ना तुम्ही किती महिने सांगितले मला आराम करायचा,
तो या हाताने चार महिने त्या हाताला तारा देऊ नका म्हणला. हाताला या फक्त, बाकी करता येईल ना.
काय बाकी करताय नाही. मला तुम्ही डॉक्टरनी सांगितलं नाही का चार महिने बसून खायचं म्हणून, मग तुम्ही हिशोब हिशोब करा ना, आठ त्रिक बेचाळीस, हे सॉरी पंचेचाळीस पंचेचाळीस
हा. आठ त्रिक पंचेचाळीस, आठ त्रिक पंचेचाळीस.
मग मला चार महिन्याचे मला तेवढे पाहिजे पंचेचाळीस, आठ त्रिक पंचेचाळीस.
तुला तुझ्या वडिलांनी कोणत्या शाळेत घातलं होतं तू आठ त्रिक पंचाळीस आठ चोक पंचाळ करायला?
कोणत्या म्हणजे येता येता मी मोजिले बोट मग किती होते?
ते बोटा मशनी जायला पाहिजे होते मोजायला. आठ चोक बत्तीस होते.
बत्तीस होते.
<laughs> हा ते माझ्या हिशोबाने तर बावीसच होत होते, पण ते बिरजेला बरोबर बत्तीस आली.
आयला माझ्या डोकं खूप. मग मग ते देऊन टाका माझे पैसे बत्तीस बत्तीस हजार रुपये.
कोणतं मा इथे कामाला येऊन तुला बत्ती देऊन टाकीन मी.
काय संबंध आहे कामाला यायचा?
मग
माय आठ दिवसाचे या चार महिन्याची भरपाई द्यायची कामाला ये म्हणजे मला द्या त्या बत्तीस हजार रुपये.
कोण भेटलं होतं तुला?
<laughs> कोण कशाला सांगेन, या जाल्याच्या डोक्याने विचार केला <laughs> नाही मला.
कोण कशाला सांगन? जाल्याच्या डोक्याने विचार केला आणि आठ चोक पंचाळ मानला जाल्या.
हा पंचेचाळीस म्हणजे बरोबर चुकला जाल्या, चुकतो थोडंफार गणित चुकतो जाल्या हिशोबात आहे ना.
तुला पंचाळचा आकडा कोणीतरी पक्का ठोकून दिलेला आहे.
नाही नाही कोण नाही सांगितलं, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी.
तू एक कर, आता दिवाळी येणार आहे, हो हे भडंग येत मस्त खोबऱ्याचे तुकडे, त्याच्यात थोड्या मिरच्या अशा तळून कडक, हळद, थोडे शेंगदाणे, असा चकना होतो ना चिवडा.
ते मुरमुऱ्याने काय होतंय, मला हड्डी खावा लागन बोकड्याची, माय हड्डी भरून येईन माहित आहे का तुम्हाला?
अरे ते खाली आपलं कलू आबाचा गोठा आहे ना, त्याचं ते वगार आहे ना, आठ दहा दिवसाला एखादी म्हैस बाळातीन झाली आणि जर अंतुल्या झाला तर ते टाकून देते, त्याचे पाय कापून आण, चांगला पंधरा दिवस ही करून खा, त्याचा पाया लय भारी राहतो.
नाही
पाया सूप आहे ना, अंतुल्याच्या पाया सूपानी तो बोट्याची जखम आहे ना पंधरा दिवसात नीट होत असते.
नाही नाही सुपानी नाही, त्याला मस्त लागत मटण बिटन. नाही द्या मला, बाकी माहित नाही, माहित द्या. ते किती बत्तीस होते ना, आठ त्रिक बेचाळीस.
झाल्या अरे सणासुदीचं कुठं बेचाळीस आणि बत्तीस वर अडकलाय तो. तू आज कर, आता तू माझ्याकडे कामाला होता, मी तुला दोन हजार रुपये देतो, चांगला किराणा भर, दिवाळीत मस्त खा. तसं बी आहे ना पारूबाई कुठंतरी कामाला जात असनच ना, तिचे काही लाडक्या बहिणीचे काही, तो सगळं टमटुमीत जाईन. तुला दोन पहिले दिलेत, आता दोन देतो, दोनच आहेत माझ्याकडं.
दोन नाही बाकी सांगत नाही सदा भाऊ, लाडी गुडला नाही तर मी पोलिसाला फोन करीन आणि तुमच्या दारात सणासुदीला इथं ना तुम्हाला न्यायला लावीन, अख्ख्या गावात हिंडायला लावीन तुम्हाला अशा काड्या घालून.
खड्या
हा हात काड्या.
हात काढ्या.
मग
तुला दोन हजार घेऊन जाता येतात का?
कोणते दोन हजार नाही, हे दोन हजार राव द्या आधी ना मला ते तीस द्या आणि मग दोन हजार द्या.
हे तू आधी दोन घे, तीच नंतर बघू आपण.
हो सदा भाऊ, माय काही विश्वास नाही तुमच्यावर.
ए विश्वास शब्दाचं दुसरं समानार्थी नाव सदाभाऊ.
<laughs>
<laughs> धर दात पाडीन. दात पाडायचं तसं नाही, फक्त शब्दानी, नाहीतर त्याच्या परत बत्तीस हजार टाकायचा तो.
नक्की द्यायची बर का,
तर मला आहे ना खरंच एका एका दाताचे हजार हजार द्यावं वाटत येत आणि सगळे पाडावं वाटत येत, पण आता आहे ना हेच पहिले तीस राहिलेत ना, तुला देईन आणि हे मिटले का मग तो हे बत्तीस बघतो.
नक्की द्यायचं बर का, नाही तर मग उपोषण करीन आल्या.
आ
हा
एवढ्या गोष्टी आहेत ना, जरा धीरानी घे. हा जा, खात्या हातानी नाही ना खाता येत तर धुत्या हातानी बस खाता.
जातो.
आता पैसे आल्यावर जमत जमा सगळ्या दगडानी जातो सकाळी दगडा घेऊन आणि मला सांगतो धुताय खाताय.
हा मी मोठ मोठी गबाचा बोर घेतलाय मी आता.
हा जाल्या एवढे बत्तीस अन पंचाळ करीतोय, कोण गुरु भेटलाय ते तरी बघावं लागेल.
अरे कवा येतो तो पार्सल आला, मला इथं थांबेल होतं.
आता फोन आला येणार आला पण नाक घेऊन तू फडा काढीतच
जालिंदर आले बा परत. का रे
नाक ए श्याम्या, सदा भाऊ सारखा माणूस सुद्धा गावात नाही भाऊ.
आता परत कोण गाणं भाऊ? का रे काय झालं आता?
परत म्हणजे मी गेलो, हिशोब केला का, सांगितलं तशा प्रमाणे बत्तीस हजार रुपये.
दिले काय लगेच?
ते म्हणले बत्तीस हजार हे धर, दोन हजार रुपये तुला, आणि लगेच ना उद्या सकाळी येऊन तू ये ना तीस हजार उरलेले मी लगेच काढून देईन.
लाभला परत ना आधी तीस
हा
काय नादी लावलं त्यांनी, नादी नाही लावली सदा भाऊ.
हजार रुपये
बघा आले लगेच.
हायला, हे डॉक्टर भेटले का?
आले आले, या बसा ना.
त्याच्या हाताची जखम तुमच्याशिवाय काही लवकर भरून येते काय?
काय झालं भाऊ आता?
आता तीस हजारात तर ते होतं फार तुपात बुडून काढला तरी बिबू राहते पैसे.
नाही ते आम्हाला सांगत होता की सदा भाऊ लय जीव लावते ते ना आम्हाला तीस हजार रुपये आज सांगत होता,
हा
हा हा हा हा आठ चोक पंचेचाळीस गणित भारी सांगितलंय त्याला.
बाकी दुसरं काय? हा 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 बरं खाली तर बसा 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 खाली बसा.
खाली बसन तेल सांडलंय दुकानदाराचं, तर तेल जरा चांगले देत जाना, फरशी झाली ना खराब.
नाही बसा. तू काय म्हणला तीस हजार काय देत देणार आहेत का?
मग लगेच सदा भाऊ तुम्ही काय म्हणले मग लगेच काढून देईन का नाही? माझे मला तीस हजार द्यायचे. हा मला माहित माहित नाही.
अरे सदा भाऊ
अरे देणारच येते.
तुला काढूनच देणार आहे, पण आता सध्या आज रविवार आहे ना, बँक बंद आहे.
बघा
हा
हम्म.
मी त्यांना तेच सांगत होतो, सदा भाऊ सारखा माणूस नाही अख्ख्या गावात.
deputy लय नका काड्या करू, ते चार महिने नाही बरा सल्ला नाही दिला तुला, दहा महिने तुला काम करायला नाही सांगितलं.
हम्म हे आता काय काडे केल्या भाऊ? हा
आम्ही नाही म्हणलो काही.
आम्ही काय चल आम्ही नाही म्हणलो भाऊ काही, आम्ही काय
तो म्हणला डॉक्टर म्हणले चार पाच महिने लागतील. म्हणलं मग भरायला तुला ग- अंडी खावा लागते, पाया सूप प्यावा लागल.
आम्ही एवढंच म्हणलो.
श्याम्या तू वरून किती गोरा आहे ना आतून किती काळा आहे. अरे ही आहे ना मशीन आहे, एक्सरे नाही त्याच्या पुढलं आहे.
एक्सरे.
आईचा वाला न
हे सांग ना सदा भाऊला आमच्यावर कमून चिरडून देतो, तोच म्हणला नाही का आम्हाला?
कोणाला
हा
डोळाला होतो का काय? <laughs>
त्यांचा डोळा लवण. आणि तू आहे ना, तू त्यांच्या पुढेच वागशील.
कोण
आमच्या मशीन मध्ये हात गेला तुझा, मशीन माझ्या बापाची कंपनी होती, तो त्याच्यात घातला. आणि तुला कंपनी ऍक्ट कोणत्या झकामाऱ्यानं सांगितलं रे? कंपनी प्रायव्हेट कंपनी आहे माझी.
कंपनी ऍक्ट मी माझ्या मनाने तयार केलेला तो माय हे
तुला आहे ना या अंतकरणाने
सदा भाऊ गरीबाचा आवाज दाबू नका
हा एक
हा
बरं का, गरीबाचा आवाज दाबू नका जाल्या, आणि तू बी भेऊ नको. जर आमच्यासारखे कोण जर हात गेला असता ना तर आमचे हात बाजून आम्हाला नेलं असतं बरं का.
ह्यो गरीब आहे ना, गरीबाला दाबीत नाही, पण ह्यो माजुरडा गरीब आहे, कापला ना बादली भर रक्त पडन.
हा
ह्यो आठ चोक बत्तीस नाही म्हणत, आठ चोक पंचेचाळीस वर जातो.
नाही शिकलेला एवढा, तुम्ही शिकलेले आहेत.
आ बरा बावीस नाही म्हणला, आठ चोक बावीस नाही म्हणला.
हा नाही नाही बा आठ चोक आठ चोक बत्तीस आहे ना, गोरगरीबाच्या झोळीत टाका, त्याचे चार महिने जातील.
त्याची दिवाळी अहो त्यांनी नवस केले, तुम्हाला निवडून आला ना तर नवस केले त्यांनी.
कसं खाईन तो?
गरीबाच्या झोळीत आमच्या कोणच झोळी भरण का तुमचे फाटन का काय?
नाही देऊन टाका त्याचे बिचाऱ्याचे चार पाच महिने जातील त्याचे.
हा मग
त्याला चार हजार दवाखान्यात दोन चार हजार घातले त्याला, त्याला ज्यूस आमक तमक लाड आती झाले ना तर हे गळ्यात पडायला लागलेत लाड आता.
सदा भाऊ सदा भाऊ ऐका ना, हे बघा मी काय म्हणतो, जाऊ द्या तिकडं, ते का याच्या मजुराच्या नात्याने समजा सगळं जाळ होऊ द्या, गावातला माणूस आहे आपल्या उपयोगी येणार आहे.
अहो एक दिवस ज्यूस फेरणी काय राहणार आहे का तो? हा हा तेवढा आहे.
हम्म
उद्या परत पुढच्या वर्षी सोयाबीन आहेच तुमचं. हो त्यांनी बिचाऱ्याने घरच्यासारखं केलं की माझ्या सदा भाऊचं सोयाबीन हे नको व्हायला, वाचा वाचा करायला गेला.
हम्म
शेवटी आपलं ते आपलंच माणूस, आपलं समजून देऊन टाका.
हा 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 हा. तुम्ही द्या आता, मी देऊन टाकीन तुमचे तेवढी तिशी द्या त्याला, मी देऊन टाकीन.
हे बघा हे बघा ते ना सदाभाऊ पुण्याचं काम तुम्हीच करा, उगा लोकाच्या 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 हाताने तू मारू नका बर का.
आमच्या हातून पापच होते. अहो कर्णानंतर कोणाचं नाव असेल तर फक्त deputy च आहे.
लोकाच्या हाताने
एवढा दानशूर माणूस बघितला नाही आम्ही, बेकरी तर नाही बघितला आणि कुठंच नाही बघितला.
नाही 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 दानशूर नको आम्हाला, दानशूर व्हायचंच नाही. तुम्हीच दानशूर व्हा आणि तुमच्या तिथं झालेल्या चुका निस्तारा.
पट्टा आहे तुमचा दानशूर लोकांचा, देऊन टाका deputy, देऊन टाका ते.
deputy चा काय संबंध आहे?
हा
हा मा काय संबंध याचा?
मशीन तुम
श्याम्या तेल सांडलंय तोंडावरती संत्याल मध्ये वाचवाच करू नको.
हा मा काय संबंध आहे? बोलू नको भाऊ, गाठ गरम झालंय.
हा तुम्ही पिचकून देता माणसं का रे?
हे बघ जाल्या, तुमचा आणि सदाभाऊचा प्रश्न आहे. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही केलं. सदाभाऊ तुम्हाला द्यायचे ते द्या आणि जालू तुला घ्यायचे ते घ्या.
घे नाही
हा
हा
सोडून दे.
हो
हा
त्यांनी हिशोब सांगितलेला आहे
मला
हा हा
पंचेचाळीस घी, पण तुला काय आठ चौक बत्तीस का आठ पंचेचाळीस काय तुला उलगाडलं नाही.
आठ चौक पंच
फक्त आकडा मात्र पंचेचाळीसचा यांनी रतन खतरीकून काढून दिलता तुला. <laughs>
मला दोनच दिले तर वरले तीस द्या.
देईन तुला, देईन देईन तुला तीस येत ना देतो मी.
तेच द्या, तेच देऊन टाक.
आणि बसल्या बसल्या जरा गाव शांत ठेवायचे काम करा. deputy पद काही आयुष्यभर पुरत नाही. निवडणुका येत्या जात्यात, केंद्रापासून राज्यात आणि राज्यापासून झेडपी ग्रामपंचायत सत्ता बदलत असती.
आमच्या कालावधीत आमच्या गावात देश शांत, दे, देश नाही आपलं गाव शांतच आहे.
अमर पट्टा घेऊन आलं नाही कोणी.
आणि होता होईल तेवढे ह्या दोन हाताने मी पुण्याचं काम करतो.
तुमचे हात बघितले आम्ही, इकडून पुण्य आणि इकडून पाप करीतात.
हा
माणसं गेले का घाला काड्या, लई तुरट्या घालू नका, तुरीचे भाव वाढलेत.
हे ना काड्या नाही नाही हे तुराट्याचं जे आहे ना आम्ही तुमच्याकडूनच शिकलो.
हा
आमच्या दारात किती तुराट्याचं हे लागलाय आम्हाला माहिती ना तुमच्या तुराट्यामुळं.
हा
एखाद्या बाहेरला त्या तुराट्या स्वतःवर बी येत असत्यात, सावध राहायचं असतं.
बघा. आणि तुला दोन दिलेत पहिले, ह्या दोन मध्ये दिवाळी कर.
हा हा हे तुझ्या कान फाड फोडू काही का रे?
हो
तुला म्हणलं होतं ना आम्ही आमचं नाव नको सांगू म्हणून, तिकडे तिकडेच मिटव म्हणून.
माय कुठं हा मग
कशाला आला इकडे लगेच तू? ते माणूस चत्रा सारा देऊन येतात, ते बरोबर माग आला का नाही आमच्या?
माय कुठं काम पड फोडी तर सदा भाऊला बोलताना आले म्हणून मी नावच नाही सांगितलं. लांबा ना विचारा ना.
आणि तुला जर तीस काढायचे असले ना तर आत्ताच तीस निघते आणि परत तो माणूस तुला पैसे देणार पळ.
हा ते बोलून गेले आता.
आणि आमचं सांगू नको काही.
अ सदा भाऊ, सदा भाऊ, अ सदा भाऊ, अहो थांबा ना.